प्रियंका किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मुल माझ्या मुलांना काहीतरी स्वीट खायची इच्छा झाली, तर म्हटलं चला आज आपण घरच्या घरी nankhatai बनवूया. आपल्याला nankhatai बनवण्यासाठी इकडे मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे. आपण डाळीचं पीठ चाळून घेणार आहोत. त्यानंतर अर्धी वाटी मैदा घेणार आहोत. मैदा पण आपण चाळून घेणार आहोत. त्यानंतर आपण अर्धी वाटी रवा घेणार आहोत. रवा पण आपण चाळून घेणार आहोत. त्यानंतर हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे साईडला ठेवून देणार आहोत, मिक्स करून साईडला ठेवून देणार आहोत. त्यानंतर आपण एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये आपण दोन ते तीन चमचा तूप टाकून घेणार आहोत. आता ह्या तुपावर आपण पिठी साखर अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. ती पिठी साखर आपण चाळणीने चाळून घेणार आहोत. अर्धी वाटी साखर घेतली आहे. आपण आता ही चाळणीवर चाळून घेणार आहोत. पिठी साखर आपण चाळून याच्यासाठी घ्यायची आहे, कारण पिठी साखरमध्ये साखरेचे गोळे तयार होईल राहतात. मग ते आपल्याला ते गोळे नाही घ्यायचे आहे. आपण चाळणीने त्याच्यासाठी चाळून घेणार आहोत आणि हे चांगलं मिक्स करत राहायचं आहे. त्यानंतर मी एक बेकिंग सोडा घेतलेला आहे. एक चमचा आपण बेकिंग सोडा टाकून घेणार आहोत. एक चमचा आपण खाण्याचा सोडा घेणार आहोत. तो थोडा जास्त पडला आहे तर मी अर्धा चमचा टाकणार आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जे आपण मिश्रण केलं होतं डाळीचं डाळीचं पीठ आणि रवा मैदा हे मिश्रण आपण जे साईडला ठेवले होते ते यामध्ये ॲड करणार आहोत. आता मी इकडे टाकून घेणार आहे आणि याला मिक्स करून घेणार आहे.
जर आपले nankhatai बनायला नाही लागली किंवा हे पिठाचा गोळा तयार नाही व्हायला लागला तर समजायचं याच्यामध्ये तुपाची कमी आहे. तर तुम्ही वरून तूप गरम करून सुद्धा टाकू शकता. आता याला मी मिक्स करून घेतलेलं आहे. मी चेक केलेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं तुपाची कमी आहे. आता इकडे मी एक वाटी घेतलेली आहे. त्या वाटीमध्ये दोन तीन तीन चमचे तूप टाकून चांगलं फेटून घेणार आहे. तर याला याचा कलर चेंज होस्तोवर फेटवायचा आहे. तर जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा का nankhatai कशी झाली होती. आता हे आपलं मिक्स होत आलेलं आहे. याला एकच साईडनी चांगलं मिक्स करत राहायचं आहे. आता हे बघा, याचा कलर चेंज व्हायला लागला आहे. आता हे आपलं रेडी आहे. आता याच्यामध्ये आपण जे बाजूला साईडला मिक्स केलेलं मिश्रण आहे ते याच्यात टाकणार आहोत आणि हळूहळू चमच्याच्या साहाय्याने मिक्स करणार आहोत. तर याचा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. आपण आता हे सगळं टाकून घेणार आहोत. याला आपण हातानेच मळून घेणार आहोत. आता मी याच्यामध्ये सगळं पीठ टाकून हाताने मळून घेणार आहे. त्याला याला व्यवस्थित मळून आपण याचा गोळा तयार करून घेणार आहोत. आता आपला हा पिठाचा गोळा मळून तयार आहे. आता हा तयार आहे. आता आपण इकडे गॅस पेटवणार आहोत. आपण आता गॅस आपल्याला इडली पात्रामध्ये nankhatai करायची आहे. आपण मीठ टाकणार आहोत. तर खालचे जे दोन पात्र आहे आपल्याला ते दोन पात्र नाही घ्यायचे आहे, तर वरचे दोन घ्यायचे आहे. आणि आता आपण हे इडली पात्र गरम व्हायला ठेवून द्यायचं आहे. इकडे मी पेढ्यासारखे छोटे छोटे दोन गोळे घेतलेले आहे आणि याला गोल आकारात आपण छोटे छोटे पेढ्यासारखे आकार करून घेणार आहोत. गोल करायचा आहे आणि हळू हलकंसं प्रेस करायचं आहे. तर मी आता दोन्ही पण इडली पात्रभर छोटे छोटे nankhatai बनवून घेणार आहे.
तर हळूहळू हलकेसे प्रेस करून मी ह्या हाताच्या याच्यावर पेढ्यासारखे आपण ह्या nankhatai बनवून घेणार आहे. आता ह्या माझ्या दोन्ही पण इडली पात्रामध्ये दोन्ही पण nankhatai आपल्या बनवून तयार आहे. तर आपला हे बघा तयार आहे. आता आपण हे ना इडली पात्र गरम झालेलं आहे. आता ते इडल्या पात्रावर वरच्या याच्यात ठेवून घेणार आहोत.
गोळी तोडते.
आता इकडे इकडे मी दोन्ही ठेवून घेतलं आहे आणि झाकण ठेवून आपण याला पंधरा मिनटं होऊ द्यायचं आहे. आता आपले हे बघा मस्त कसे मस्त nankhatai आपले आता हे फुगली आहे. आता थोड्या वेळ पुन्हा एकदा वाफ काढून घ्यायची आहे. तर हा गोल्डन त्याला थोडंसं मी उलट्या साईडने पण भाजून घेतलं आहे. तर आपली ही nankhatai बनवून तयार आहे. इकडे मी दुसरे पण ठेवून घेतलेल्या होत्या. अशा आपल्या मी नानखटाया बनवून घेतलेल्या आहे. तर खानाला खायला खूप टेस्टी झाल्या होत्या. तर तुम्ही नक्की करून बघा. आता मी एक प्लेटमध्ये सर्व nankhatai काढून घेणार आहे. तर हे बघा आपल्या मस्तपैकी असे ह्या nankhatai तयार झाले आहे. तर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.